नमस्कार मंडळी, श्रावणातल्या एका शुक्रवारी केले जातं ते वरदलक्ष्मीचं व्रत. तर हे व्रत कसं केलं ते आज मी तुम्हाला सांगणार आहे आणि हे व्रत का करतात ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ जर आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे श्रावणातल्या दुसऱ्या शुक्रवारी व्रत केले जातं. घराच्या भरभराटीसाठी हे व्रत केले जातं. तर हे करण्यासाठी सुरुवातीला मी लवकर उठले आणि सुरुवात केली चहाने. चहा घेतल्यानंतर मी नैवेद्याला सुरुवात केली. नैवेद्य करण्यासाठी सुरुवातीला मी भाजीची तयारी केली. भाजी करण्यासाठी बटाटे उकडायला लावले. बटाटे उकडून झाले की लगेच मी वरण भाताचा कुकर लावला. तोही गार झाल्यानंतर इथे मी पंचामृत करायला ठेवलं. पंचामृत करण्यासाठी तिखट जी हिरवी मिरची असते ना ती छान बारीक कापून घेतली आणि तेलामध्ये धने जिरे टाकले. हिरवी मिरची छान परतून घेतली तेलामध्ये, अशा पद्धतीने बघू शकता. आणि आंबट गोड चवीचं हे पंचामृत केलं. त्यानंतर मस्त उकडलेल्या बटाट्याची भाजीही केली. अशा पद्धतीने बटाटे जेव्हा आपण उकडतो तेव्हा खूप जास्त उकडायचे नाही, एक दोन शिट्ट्यामध्ये हे उकडून घ्यायचे. भाजी झाल्यानंतर गॅस बंद करून मस्त अशी बारीक चिरलेली कोथिंबीर या भाजीवरती घालून घेतली. नैवेद्यामध्ये दोन तीन गोष्टी केलेल्या आहेत, तेही मी आता पुढे तुम्हाला दाखवेल. तर हे जे व्रत असतं ते श्रावणातल्या दुसऱ्या शुक्रवारी केलं जातं आणि हे व्रत केलेलं खूप चांगलं असतं. बऱ्याच जणांना याचा फायदा झालेला आहे. त्यानंतर आता मी करून घेत आहे आमटी. आमटी ही मी करण्यासाठी खोबरं आणि कोथिंबीर एवढंच वाटून घेतलेलं आहे. बऱ्याचदा आपण सणावारांना जो स्वयंपाक करतो किंवा जी आमटी करतो त्यात कांदा लसूण वापरत नाही. जर कोणी वापरत असेल तर तुम्ही वापरू शकता. याच्यामध्ये मी मसाले घातलेले आहेत. मस्त लाल तिखट आपला घरचा जो मसाला असतो तो, कढीपत्ता वगैरे घालायचा, छान हे परतून घ्यायचं आणि जो पुरणाचा कट असतो तो घालून घ्यायचा आणि मस्त अशी आमटी करून घ्यायची. उकळून घेतली ही छान अशी चिंच गूळ घालून घेतलं आणि गॅस बंद करून घेतला. अशा पद्धतीने थंड झाल्यावरती मस्त बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेतली. बघू शकता मस्त ही आमटी तयार झालेली आहे. आमटी झाल्यानंतर नंतर मी गॅस बंद करून घेतला पूर्ण आणि लागलीच लगे गरमागरम भजे तळून घेतले. भजे तळण्यासाठी बेसन पिठामध्ये मी जिरे घातले, लाल तिखट घातलं, हळद घातली, थोडा हिंग घातला, बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. पालकही घालू शकता तुम्ही, तर मी इथे पालक न घालता बारीक चिरलेली मस्त कोथिंबीर घालून छान असे कुरकुरीत अशी नैवेद्यासाठी भजी करून घेतली. बघू शकता अशा पद्धतीने सगळी भजी तयार झालेली.
आहेत. आता आपण मस्त गरमागरम पुरणाच्या पोळ्या करून घ्या. पोळ्या करण्यासाठी छान कणिक सुरुवातीला मी भिजवूनच घेतली होती. मस्त छान पुरण झालं होतं. भरपूर पुरण भरून छान नैवेद्यासाठी या पुरणाच्या पोळ्या केल्या होत्या मी. आणि पुरण भरपूर घालायचं आणि कणिक जी असते ती कणिक कमी घ्यायची आणि कणिक जरा सुरुवातीलाच मळून घ्यायची. जेव्हा आपण कुकर वगैरे लावतो किंवा सुरुवात जे करतो आपण नैवेद्य करण्यासाठी, तर सुरुवात ही कणिक मळण्यापासून केली म्हणजे बाकीच्या भाज्या वगैरे होईपर्यंत छान आपली पुरणपोळी मस्त तयार होते. आता अशा पद्धतीने मी सुरुवातीला फक्त नैवेद्यापुरत्याच पुरणाच्या पोळ्या केल्या आणि नंतर सवाष्ण जेवायच्या वेळेस गरमागरम पोळ्या केल्या. तर त्यामुळे मी आत्ता नैवेद्यापुरत्याच पाच ते सात पोळ्या करणार आहे, कारण जीवतीला नैवेद्य दाखवावं लागतं, देवाला नैवेद्य दाखवावं लागतं आणि वरदलक्ष्मी यांनाही नैवेद्य दाखवावं लागतं. त्यामुळे तीन नैवेद्य मला वाढायचे होते. अशा त्या पद्धतीने मी पुरणाच्या पोळ्या करून ठेवल्या. काही साध्याही पोळ्या केल्या पण त्या नैवेद्यावरती वाढायच्या नव्हत्या मला, त्यामुळे एक दोन तीनच करून ठेवल्या. आणि जेव्हा सवाष्ण जेवायला येणार होती तेव्हा मग गरमागरम मस्त छान अशा गरम गरम पुरणाच्या पोळ्या केल्या. आत्ता फक्त नैवेद्यापुरत्या केल्या. खूप मस्त नैवेद्य झाला होता तयार. तर पोळ्या मस्त गरमागरम शेवटी केल्या. भाजी भजे आमटी वगैरे झाल्यानंतर शेवटी मस्त गरमागरम पोळ्या करून घेतल्या अशा पद्धतीने आणि नैवेद्य वाढून ठेवला. आणि नंतर काय केलं, गौरीची सजावट करायला सुरुवात केली. कारण एकाच दिवशी जसं महालक्ष्म्या गण गौरी गणपतीमध्ये जसं महालक्ष्म्या येण्यासाठी एक दिवस अगोदर येतात, जेवाय जेवतात त्या दुसऱ्या दिवशी, तर वरदलक्ष्मी हे व्रत आमचं पूर्वापार चालत आलेलं आहे. जर ज्या दिवशी गौरी येते त्या दिवशी नैवेद्य वगैरे करायचा असतो, म्हणजे गौरी येण्याचा दिवस आणि नैवेद्य करण्याचा दिवस त्याच दिवशी असतो. त्यामुळे थोडीशी धावपळ होते, पण खूप छान असतं. आनंदात सगळे मदत करतात, त्यामुळं खूप छान वाटतं आणि खूप भारी वाटतं. त्यामुळं सजावट करून घेतली. सुरुवातीला मी सगळा नैवेद्य करून घेतला, सजावट केली, मुलींनी मला मदत केली, माझ्या मुलांनी सगळ्यांनी मिळून मला मदत केली. छान आम्ही ही सजावट सुरुवातीला केली. काय केलं, छान मोठी जी काठापदराची साडी होती ती टाकली आणि त्याला मस्त अशा झुरमुळ्या लावल्या. अशा पद्धतीने छान व्यवस्थित तयारी करून घेतली. नंतर लक्ष्मी घरात आणून घेतली. तर वरदलक्ष्मी एकच असते. ज्येष्ठा गौरीच्या वेळेस किंवा गणपतीच्या वेळेस ज्येष्ठ आणि कनिष्ठ अशा दोन गौरी येतात, तर वरदलक्ष्मीच्या वेळेस फक्त एकच गौरी येते. ती घरात घेतली, पूजा वगैरे केली आणि नैवेद्य म्हणून दूध साखर दाखवलं आणि मग बाकीची तयारी केली आणि मस्त अशी गौरीला साडी घातली. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल तुम्ही गौरी उभी कशी केली, तर ते आमच्या घराण्यातली पद्धत आहे की श्रावणामध्ये दुसऱ्या शुक्रवारी तुम्ही गौरी एक गौरी बसवायची. वरदलक्ष्मीचं हे व्रत आहे आणि ती गौरी महिनाभर पुढच्या महिन्यापर्यंत ज्येष्ठा गौरीच्या पर्यंत ती देवघरात ठेवायची आणि नंतर दोघी एकत्र घरात आणायच्या. ज्या गणपती येतात ज्येष्ठ आणि कनिष्ठाचं आगमन होतं त्यावेळेस या दोघींचं आगमन करायचं. तोपर्यंत एक गौरी ही देवघरातच ठेवली जाते. मस्त देवीला साडी घातली, कंबरपट्टा घातला, छान असे दागिने घालून घेतले. अशा पद्धतीने खूप छान वाटतं मला गौरीचा कार्यक्रम जेव्हा मी करते तेव्हा मला खूप बरं वाटतं आणि खूप एक घरात एक वेगळंच वातावरण तयार होतं. तर अशा पद्धतीने मी सगळे सावकाश असे दागिने घालून घेतले, जेवढे माझ्याकडं दागिने आहेत. कारण हे एकाच दिवशी गौरी येते त्या दिवशी नैवेद्य, त्या दिवशी दोरे वगैरे घ्यावे लागते, त्यामुळे खूप धावपळ होते. त्यामुळे जेवढे मी वर होते तेवढे थोडेफार दागिने घातले. नंतर देवीला आगाडा दुर्वा व्हायला, माळा वस्त्रही वाहिले, देवीची पूजा करायची. त्यानंतर मस्त राशी घालून घेतल्या, राशी पुढे घातल्या, एक चौक भरला अगोदर, भरपूर असा गहू घ्यायचा आणि त्याने चौक भरायचा. चौक आधी नका नाही भरला, कारण जेव्हा आपण गौरी ठेवतो त्या पायाला हे गहू वगैरे लागतात, त्यामुळे मी नंतर छान असा चौक भरल्यानंतर राशी घातल्या. राशी घालायची असतात गौरीपुढे दोन, एक गव्हाची घालायची आणि एक तांदळाची घालायची. अशा पद्धतीने मी दोन राशी घालून घेतल्या होत्या. तर ह्या ज्या राशी असतात त्या गौरीपुढे ठेवायच्या. नंतर रांगोळी काढून घेतली, रंग गौरीपुढे रांगोळी काढली, छान हळदी कुंकू वगैरे वाहिलं, देवीची पूजा केली, देवीला हळदी कुंकू वाहिलं, आगाडा वाहिला, दुर्वा वाहिला. आगाडा दुर्वाला खूप मान असतो. फुलं वाहिली, माळा वस्त्र वाहिली. माळा वस्त्र हे मी आदल्या दिवशीच करून ठेवली होती. सोळाचं हे माळा वस्त्र असतं. ज जसं आपण ज्येष्ठा कनिष्ठाला माळा वस्त्र करतो त्याचप्रमाणे वरदलक्ष्मीलाही माळा वस्त्र सोळाचं करायचं असतं, दुसऱ्या दिवशीही ते असतं. फुल व्हायला. आणि आमच्याकडे अशी पद्धत आहे की खांद्यावरती आम्ही गौरीला आगाडा वाहतो, दुर्वा वाहतो. काही जण डोक्यावर वाहतात. प्रत्येकाच्या घरातली पद्धती वेगळी असते, आपल्या पद्धतीने आपण करायचं असतं सगळं. तर मी खांद्यावरती छान व्यवस्थित आगाडा दुर्वा व्हायला मस्त मनोभावे पूजा केली देवीची. बघू शकता तुम्ही, खूप छान वाटत होतं. अशा पद्धतीने नंतर नैवेद्य वगैरे करून ठेवला होता, तोच नैवेद्य दाखवला. देवीची ओटी भरली आणि देवीला मनापासून आभार मानले की दरवर्षी अशाच पद्धतीने माझ्याकडून छान पूजा होऊ दे, काही चुकलं असेल तर क्षमा करा, कारण आपल्याकडनं छोट्या मोठ्या गोष्टी चुकून होतातच. जरी आपण ठरवलं नाही करायचं पण चुकून भुलून आपल्या लक्षात एखादी गोष्ट नाही राहिली तर चूक ही होतेच. त्यामुळे आपण गौरीला मनापासून प्रार्थना करायची की अशीच आमच्याकडनं छान उत्तरोत्तर तुझी पूजा होऊ दे किंवा आम्हाला पण चांगली बुद्धी दे. अशा पद्धतीने मी हे वरदलक्ष्मीचं व्रत केलं, छान देवीची पूजा केली आणि नंतर मग आला नैवेद्याचा वेळ. नंतर काय केलं मग छान असा नैवेद्य वाढून घेतला, नैवेद्य देवालाही दाखवला.
जिवतीलाही दाखवला, कारण शुक्रवार असल्यामुळं तो जिवतीचाही शुक्रवार झाला. जो जिवतीचा शुक्रवार आपण करतो मुलाबाळांसाठी तोही त्यालाही नैवेद्य दाखवून घेतला. अशा पद्धतीने सगळे सजावट छोटीशी केली, खूप जास्त केली नाही मोठी, छोटीशी सिंपल अशी सजावट केली. अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही. आणि त्यानंतर देवीला नैवेद्य दाखवला आणि देवीची आरती केली, देवाचीही केली, देवीचीही केली, देवघरात पण आरती केली. अशा पद्धतीने हा सण मी साजरा केला. तर तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. आणि अशाच पद्धतीने आपले दुसरेही सणवार ज्या पद्धतीने मी साजरे करेल त्याचे ब्लॉग मी नक्की टाकेल. तर तुम्हाला हा आवडला का? तर आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि तुम्हीसुद्धा हे व्रत करता का? करत असाल तर नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद. खूप छान वाटलं हा सण साजरा करताना. श्रावण महिना सगळा असा सणांनी भरलेला असतो. चला तर भेटूया. Bye bye.